मुंबई उपनगरामध्ये एवढंच नाही तर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये कुणालाही घरं नाकारण्याचा अधिकार महाराष्ट्रामध्ये नाही. महायुतीचं सरकार अशा पद्धतीनं जर कुठला बिल्डर अमुक एक व्यक्ती ही मराठी आहे म्हणून त्याला जर घर नाकारत असेल आणि तशी जर तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली तर अशा बिल्डरवर महायुतीचं सरकार कठोर कारवाई करेल.
सन्माननीय, शेवटचा प्रश्न.
सन्माननीय सभापती महोदया, मी वारंवार मगाचपासून या उत्तरामध्ये सांगतो आहे की मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे. आता सन्माननीय सदस्य अनिल परब साहेब हे ज्या पद्धतीनं या सगळ्या रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील, म्हाडाचे प्रकल्प असतील, SRAचे प्रकल्प असतील किंवा गव्हर्नमेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील, या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे, तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे. पण हेच जर मी मगाशी जसं चित्राताई वाघनी प्रश्न विचारला मिलिंद नार्वेकर साहेबांच्या नंतर की 2019 ते 2022 त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का, अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का, अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का, तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता. मग त्यावेळी ते एक मिनिट ऐका ना, ऐका, अरे ऐका ना, ऐका का आता तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही अरे
ऐका ऐका, पूर्ण पूर्ण ऐकून घ्या हो. परब साहेब, परब साहेब ऐकून घ्या ना. हे पण माझी विनंती आहे, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला सकारात्मक उत्तर पाहिजे ना?
तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही.
खाली बसा बरं. तुम्हाला गोंधळात पुढचा, तुम्ही शांत राहा जरा, पुढचं ऐका.
सभापती महोदया, नाही नाही, तुम्ही अरे तुम्ही केलं नाही हे रेकॉर्डवर येतंय ना, ते ऐकवत नाही का, ते ऐकवत नाही का?
तुम्ही शांत राहा. अहो तुम्ही अशी अमृतुमरी करणं बरं दिसतंय का परब साहेब? खाली बसा, खाली बसा तुम्ही. अहो त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही, म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे, तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
अरे तुम्ही दोघंही मंत्री होतात, तुम्ही दोघंही मंत्री होतात. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, खाली बसा.
सन्मान्य सभापती महोदया,
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, तुम्ही खाली बसा प्लीज, शांतता ठेवा, जागेवर बसा.
सन्मान्य सभापती महोदया, यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे, कशासाठी?
हां, नाही नाही, तुम्ही आता आपल्याला तुमचं उत्तर पूर्ण होऊ.
मला सभापती महोदया,
चला आता तुमचं वाक्य.
मग हे स्वीकारा ना. अरे तुम्ही स्वीकारा, तुम्ही केलं नाही, तुम्ही स्वीकारा, तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा.
बरं मंत्री महोदय पुढे बोला, पुढे बोला, पुढे बोला, संपवा.
त्यांनी ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे. अहो आम्ही करणारच.
साहेब, असं नका बात करू, मराठी भाषेचा विषय आहे. साहेब, ऐका माझं.
प्रसादजी लाड जागेवर जाऊन बसा.
हा.
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जरी स्कोपच्या बाहेरचा असला तरी सन्मान्य सदस्य म्हात्रे साहेबांनी कुठल्या सोसायटीमध्ये अशा पद्धतीने घरं नाकारलेली आहेत त्याचं जर लेखी म्हणणं आमच्याकडे दिलं तर सरकार तपासून त्याच्यावर उचित कार्यवाही करेल.
ठीक आहे. सन्माननीय प्रसाद लाड. थांबा.
सभापती महोदय, खरं तर आज सभागृहामध्ये सुंदर मुंबई, स्वच्छ मुंबई, मराठी मुंबईचा नारा देणारे तेव्हाचे महापौर आणि आताचे मंत्री छगन भुजबळ साहेब या सभागृहात बसलेले आहेत. त्यामुळे ज्या मराठी माणसासाठी मुंबईमध्ये कैलासवासी शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वात बंड झाला, मराठी माणसाच्या हक्कासाठी लढा झाला, ते नेतृत्व करणारे भुजबळ साहेब इथे सभागृहात असताना मी फक्त या सभागृहाला या प्रश्नावरती विचारू इच्छितो की काही लोक मराठीचं आता राजकारण करू पाहत आहेत, पण मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ज्या पद्धतीमध्ये मंत्री महोदय आपण जे उत्तर दिलं त्या बाबतीतला आपण तात्काळ कायदा करावा. अशा प्रकारच्या अनेक तक्रारी येतात की मराठी माणसाला तिथे घर दिलं जात नाही, मग तिथे व्हेज तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही, अशा प्रकारची कुठलेही बंधन हे सहकार तत्वामध्ये नाही किंवा सहकार कायद्यामध्ये नाही, तर त्या बाबतीत आपण धोरण निश्चित करणार का?
सभापती महोदया, अशा पद्धतीनं मी मगाशी देखील सांगितलं की जाणीवपूर्वक मराठी माणूस आहे म्हणून त्याला घर नाकारणं अशा पद्धतीचं जर कुठला बिल्डर कृती करत असेल तर ती हे महायुतीचं सरकार खपवून घेणार नाही. सन्मान्य लाडसाहेब म्हटले त्याप्रमाणे अशा पद्धतीनं जर कुणी वागत असेल तर कठोरातली कठोर कारवाई आपण त्याच्यावर करू.
राजेश राठोड देते बोला.
नाही का?
महोदय, मुंबई शहरामध्ये मराठी माणसांसाठी 50% आरक्षणाच्या बाबत हा प्रश्न आहे आणि मंत्री महोदयाने या ठिकाणी उत्तरात सांगितलेलं आहे की 50% आरक्षण ठेवण्याबाबत कोणताही प्रस्ताव निवेदन त्यांच्याकडे प्राप्त नाही. तर सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मी सरकारला मीच निवेदन मांडत आहे, मीच मागणी करत आहे असं समजून एक जबाबदार आमदार या ठिकाणी मागणी करतो की 50% आरक्षण सरकार मराठी माणसासाठी ठेवणार का? माझं निवेदन, माझी मागणी हेच निवेदन समजण्यात यावं आणि हाच प्रस्ताव समजून याला तुम्ही मंजूर करणार का?
त्यांनी स्पेसिफिक प्रश्न तुम्हाला विचारला,
50% आरक्षण सदनिकेमध्ये मराठी भाषिकांसाठी 50% सदनिका आरक्षित करण्याचा सरकार निर्णय घेणार का?
पण त्यांनी स्पेसिफिक मागणी केली आहे. नाही नाही, बरी नाही, हो, मिसगाईड करू नको. अनुसूचित जाती नाही म्हटलं, मराठी भाषा. नाही नाही, मध्येच नका बोलू ना, डिस्टर्ब करू.
मंत्री महोदय, माझी मागणी आहे की मुंबईमध्ये ज्या सदनिका विकल्या जातात त्या सदनिकेमध्ये मराठी भाषिकांसाठी 50% सदनिका आरक्षित ठेवून त्या केवळ मराठी भाषिकांना देण्यासंदर्भात सरकार आज निर्णय घेणार का?
सभापती महोदया, अशा पद्धतीनं मी मगातपासून दोन वेळा सांगितलं, मराठी भाषिक आहे म्हणून त्याला जर कुणी सदनिका नाकारत असेल एखादा बिल्डर, एखादा विकासक, त्याच्यावर कठोर कारवाई करू. आणि महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये सगळ्यात पहिला हक्क हा मराठी माणसाचा आहे. मुंबई ही मराठी माणसाची आहे आणि कुठंही मराठी माणसाचा हक्क हा महाराष्ट्रामध्ये डावलला जाणार नाही. मराठी माणसाच्या हक्काचं रक्षण महाराष्ट्रामध्ये हे महायुतीचं सरकार करेल.
सन्माननीय अनिल परब.
सभापती महोदय, माननीय मंत्र्यांनी मराठी माणसाच्या हक्काबद्दल आता सांगितलंय. माननीय सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाने 22 जून 2024ला दीपक केसरकर साहेब, त्यावेळेचे मराठी भाषा मंत्री, यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. आपण असं सांगितलं की कुठलाही प्रस्ताव आला नाही आहे, निवेदन आलेलं नाही आहे. अरे मी तर अशासकीय विधेयक मांडलंय या सभागृहामध्ये. जेव्हा अशासकीय विधेयक येतं तेव्हा हे विधेयक आलेलं आहे, माझं अशासकीय विधेयक आहे, ते विधेयक अजून चर्चेला आलं नाही आहे.
चर्चेला आलं नाही.
अशासकीय विधेयक मांडलंय मी. गेले 3 विधानसभेच्या अधिवेशनात हा विषय मी मांडतोय. मुंबई ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये ज्यावेळेला निवडणूक लढलो त्यावेळेला माझ्या वचननाम्यामध्ये मी हे प्रमुख मुद्दा दिला होता. तेव्हापासूनच्या आतापर्यंत झालेल्या चारही अधिवेशनात हा मुद्दा मी मांडलेला आहे. कालच्या माझ्या भाषणात देखील हा मुद्दा मांडलेला आहे. परवा ज्या दिवशी MMRDAचा ग्रोथ हबवरती सत्ताधाऱ्यांकडनं ज्यावेळेला प्रस्ताव आला त्याच्यात देखील हा मुद्दा मांडलेला आहे. या सभागृहात एखादी गोष्ट मांडल्यानंतर त्याचं वेगळं निवेदन द्यावं लागत नाही. हे सभागृह सर्वोच्च आहे आणि महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेचं हे व्यासपीठ आहे की जिकडे मागणी केली जाऊ शकते. आणि म्हणून ही मागणी जी आहे की मराठी माणसाला घर देण्याच्या संदर्भातला कायदा तुम्ही हक्क डावलायचं नाही ना, नका. तुम्ही सांगताय ना, देताय 2000 5000 फुटाची घरं सांगतात घ्या म्हणून, जी मराठी माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. कायदा स्पष्ट, माझं विधेयक आहे, अतिशय अशासकीय विधेयक आहे की 500 ते 750 फुटाची घरं प्रत्येक नवीन रिडेव्हलपमेंटमध्ये ज्या सेलच्या बिल्डिंग होतील त्याच्यामध्ये 40% रिझर्वेशन आपण ठेवणार का? आणि माझं अशासकीय विधेयक बिल विधेयकाच्या माध्यमातून या अधिवेशनात, कारण ते मांडून पण आता 1 वर्ष झालेलं आहे, या अधिवेशनात आपण आणून संमत करणार का?
सन्माननीय सभापती महोदया, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य अनिल परब साहेबांनी जर प्रश्न माननीय मिलिंद नार्वेकर साहेबांचा वाचला तर प्रश्नामध्ये काय म्हटलंय, पार्ले पंचम या सामाजिक संस्थेने गृहनिर्माण मंत्र्यांच्याकडे 27 मार्च रोजी अशा पद्धतीचं निवेदन दिलं आहे काय, हा प्रश्न आहे. याला मी काय उत्तर दिलं, अशा पद्धतीचं निवेदन गृहनिर्माण विभागाकडे प्राप्त झालेलं नाही. आता सन्मान्य परब साहेब सांगतात की त्यांचं अशासकीय विधेयक आहे, गेली 2 अधिवेशनं ते मांडतायत, ते चर्चेला येऊ शकलं नाही. तो अधिकार सन्मान्य सभापती महोदय आपला आहे, सभागृहाचा आहे.
नाही नाही नाही, त्यांचा होऊ दे ना, कारण त्यांनी तथापि असं म्हणून पुढे बोलले तेव्हा तुम्ही नव्हता सभागृहात, त्यांनी परत सांगितलं, विदित केलं.
त्या अशासकीय हो त्या अशासकीय विधेयकावर केव्हा चर्चा घ्यायची आपण ठरवू शकता.
हां,
सरकारची त्या चर्चेला तयारी आहे आणि त्या चर्चेमध्ये जे सभागृह ठरवेल त्याप्रमाणे आपण याच्यावरती निर्णय घेऊ. नंबर 1. नंबर 2, मान्य परब साहेब जे म्हणतायत की अशा पद्धतीनं मराठी माणूस आहे म्हणून त्याला जर कुठला बिल्डर घर नाकारत असेल किंवा तू मांसाहार खातो, याच्यामध्ये मान्य मिलिंद नार्वेकर साहेबांनी उल्लेख केलेला आहे की मांसाहार खाणाऱ्या मराठी माणसाला घर देत नाहीत, तर अशा ज्या ज्या वेळी यापूर्वी मंत्री महोदयांकडे तक्रारी आल्या, माननीय मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे तक्रारी आल्या, त्या त्यावेळी अशा लोकांच्यावरती कठोर कारवाई आपण केलेली आहे. आणि त्यामुळं मी परत परत सांगतो, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये पहिला हक्क अशा सर्व घरांवरती हा मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचा हक्क अबाधित राखण्यासाठी या सरकारची कटिबद्धता आहे. जे जे करावं लागेल ते ते मराठी माणसाच्या न्यायासाठी हे सरकार नक्की करेल.
निरंजन डावखरे, मी देते सगळ्यांना, फक्त आता 2-3 मिनिटात आवरा, 11 मिनिटं झाली आहेत.
सभापती महोदय, या प्रश्नाला अनुषंगानेच काल गिरणी कामगारांचा जो प्रश्न आहे की या संदर्भातलं शासनाचं धोरण काय हे आपण स्पष्ट करावं.
हां, 14 मिनिटं. बरं, उदय सामंत आणि सामूहिक जबाबदारी स्वीकारलेली आहे, बोला.
काल ते गिरणी कामगारांच्या मोर्चाला गेले होते भेटायला, म्हणून मी त्यांना म्हणलं तुम्ही वस्तुस्थिती सांगा, आपली परवानगी असेल तर.
नाही नाही नाही,
हां ठीक आहे, ठीक आहे, पण ड्रायव्हर, हां सांग, बोला.
आपली परवानगी असेल तर.
पण परत या प्रश्नाकडे येऊ आपण.
नाही नाही, मराठी माणसाच्या मुद्द्यावर गिरणी कामगारांचा
तुम्ही तिकडे बघितले की विचलित का होता? सरळ बोला.
नाही नाही, सचिन भाऊ तिकडनं इशारे करतात म्हणून मला हसायला येतं.
नाही, मला ते आश्चर्य वाटतं, म्हणजे तुम्ही सभागृहात उत्तर देतायत ना.
सचिन नाही नाही, गिरणी कामगारांच्या सभापती महोदया, गिरणी कामगारांच्या बाबतीमध्ये तुमच्या परवानगीनं मी सचिन भाऊंबरोबर गिरणी कामगारांच्या मोर्चासाठी मी गेलेलो होतो. या व्यासपीठावरनं, या सभागृहातनं सचिन भाऊ तुम्हाला मी पहिलं मनापासून धन्यवाद देतो की गिरणी कामगारांच्या विषयामध्ये राजकारण न करता तुम्ही मला त्या ठिकाणी घेऊन गेला. तिथं आपण शिष्टमंडळाशी चर्चा केली आणि 24 तासाच्या आत म्हणजे आज 4:30 वाजता माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री यांच्या समवेत 14 संघटनांच्या बैठकीचं आयोजन आपण करण्यात आलेलं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आंदोलनामध्ये ज्या ज्या काही गोष्टी आपल्या संघटनाच्या लोकांनी शासनाला म्हणून सांगितलेलं आहे, त्याचा सकारात्मक शासन विचार करणार आहे आणि गिरणी कामगारांना म्हणजे मराठी माणसाला न्याय देणार आहे.
सचिन भाऊ अहिर बोला.
सभापती महोदय, मला वाटते आपण निवेदन केलं त्याबद्दल आभारी आहे आणि माझं कौतुक केलं त्याबद्दल पण आभारी आहे. पण कालच जर राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री भेटले असते तर अजून अधिक चांगला झाला असता. काय हरकत नाही सभापती, मी आपलेही आभारी आहे, कारण आपणही देखील निवेदन करायला सांगितलं होतं आणि 6:30पर्यंत अगोदर कळवा, पण ती सभात लेट झाल्यामुळे झाली. पण मी नक्कीच शासनाचं स्वागत करतो. सभापती महोदय, माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आहे की प्रायव्हेट लँडवरती तुम्हाला येता येणार नाही, कारण देशाचा नागरिक कुठेही घर घेऊ शकतो. परंतु म्हाडामध्ये जशी अट असते की 15 वर्षाचा तुम्हाला डोमेसिल सर्टिफिकेट लागतो. अनिलजींनी सांगितल्याप्रमाणे जेवढे रिडेव्हलपमेंट होतात किंवा ज्या ज्या स्कीम्समध्ये शासनाकडनं त्यांना बेनिफिट मिळतो, मग SRAसाठी असेल, रिडेव्हलपमेंट 33(5).
एडेड ज्या काही सगळ्या योजना आहेत त्याच्यामध्ये आपण जे काही आरक्षण केलेलं आहे त्या आरक्षणाची माहिती 11% SCसाठी आहे, 6% STसाठी आहे, 1.5% NTसाठी आहे, 1.5% DTसाठी आहे, 2.5% GRसाठी आहे, 2.5% PPF FF स्वातंत्र्य सैनिक वारसांसाठी आहे, 3% अंध आणि शारीरिक अपंगांसाठी आहे, 2% संरक्षण दलातील किंवा सीमा सुरक्षा दलातील लढाईत मृत झालेल्या सैनिकांच्या वारसांसाठी आहे, 5% माजी सैनिक व त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्तींसाठी आहे, बाकी 2% म्हाडा कर्मचाऱ्यांसाठी, 5% राज्य कर्मचाऱ्यांसाठी, 2% केंद्र कर्मचाऱ्यांसाठी आहे, 2% कलाकारांसाठी आहे, 2% शासन स्वेच्छाधिकारात आहे आणि 50% सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. या 50% सर्वसाधारण प्रवर्गामध्ये निश्चितपणे प्राधान्याने मी मगाशी म्हटलं तसं मराठी माणसाचाच हक्क आहे, मराठी माणसाचाच अधिकार आहे. त्यामुळं यावरच्या उर्वरित 50% जे काय खुला गट आहे त्याच्यामध्ये मराठी समाजातल्या मराठी भाषिक लोकांना निश्चितपणानं प्राधान्य आहे.
हेमंत पाटील आणि अनिल परब नंतर, आणि मग पुढच्या प्रश्नाकडे जायला लागेल. चला
धन्यवाद सभापती महोदय. नार्वेकरांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. परंतु जेव्हा सत्तेमध्ये माणसं असतात त्यावेळेस मराठी माणसांचा आठवण कोणाला येत नाही. दुर्दैवानं छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा मराठी माणूस असेल, हे निवडणुकीच्या वेळेसच काही लोकांना आठवतात. मी एका सोसायटीमध्ये गेलो आणि त्यावेळेस मला विचारण्यात आलं की आपण कांदा लसूण खाता की नाही. तेव्हा काही लोक जे फक्त
सभागृहातल्या सदस्यांचं म्हणणं काय आहे? कायदा आहे. आपण म्हणताय की कायदा नाही आहे, मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे. मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे हे आपण कशाच्या आधारावरती सांगताय? ही मराठीची इच्छा सांगताय आपण. हा कायदा आहे का?
मराठी माणसाला प्राधान्याने घर मिळालं पाहिजे, हा कायदा आहे का? कायदा नाही आहे. सरकारची इच्छा आहे, मराठी माणसाची इच्छा आहे की मिळाला पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे, कायदा करा. जर तुम्ही PAP साठी कायदा करता, तुम्ही घर ताब्यात घेता, तुम्ही बाकीच्या सगळ्या शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब हे ते सगळे आता वाचून दाखवलं, त्याच्यामध्ये तुम्ही घरं ॲक्वायर करता. आमचं म्हणणं असं आहे की नवीन रिडेव्हलपमेंट जिथे होते, आज मुंबई पूर्णपणे MMR region रिडेव्हलपमेंटच्या झोनखाली आहे. आपण जे काय मोजायचे आहेत मराठी, ते 40% मराठी ह्या गटामध्ये बांधा. जसं त्यांनी सांगितलं की पहिलं देऊळ बांधून टाकतात, तिथे देरासर बांधून टाकतात, आतमध्ये कोणाला जायची हिंमतच नाही. माझं म्हणणं असं आहे की 40% घरं मराठी माणसाला परवडतील, म्हणजे 500 ते 750च्या दरम्यानची मराठी घरं आपण 40% बांधणार, त्याच्यासाठी कायदा करणार काय? आपली इच्छा काय आहे, आपण काय करू इच्छितो? इच्छा आज फक्त या सभागृहात, इथून बाहेर गेलं की लोढाची दादागिरी चालू होती. त्याच्यामुळे आमची अशी अपेक्षा आहे, नाही नाही ठीक आहे, नाव मागे घेतो, पण बाहेर काय चाललंय ज्याचे सभागृहाचे सदस्य जे काय सांगतायत, आमची मंत्री महोदयाकडनं एवढीच अपेक्षा आहे की मंत्री महोदयांनी सांगावं की बाबा आम्ही सकारात्मक कायदा आणतो या बाबतीतला.
नावं घेऊ नका कोणाची. हां,
कायदा आणल्याशिवाय हे होणार नाहीये, मराठी माणसाला न्याय मिळणार नाही.
बरं झालं का?
समिती करा. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भात सकारात्मक असेल कायदा आणतो जरी सांगितलं तरी मराठी माणसाला एक दिलासा मिळेल, कारण मराठी माणसाचं लक्ष या अधिवेशनाकडे लागलेलं असतं की आमच्या संदर्भातले काय प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे माझा साधा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण या संदर्भातला मराठी माणसाला प्राधान्याने घर देण्यासाठी 40% अट टाकून कायदा आणणार का?